याबद्दल पृथ्वीचं हार्दिक अभिनंदन. आपल्याला पुढच्या शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा.
गायकवाडी, इयत्ता चौथी. पेज नंबर सहा. धड्या धड्याचं नाव शिव छत्रपती शाहू महाराज. अठराशे सोळाच्या पावसाळ्यात कोरडाच गेला. वाढली लागली होती. पाव आभाळात कोरडे ढग जमा जमायचे, निघून जायचे. प्रजेच्या डोळ्यातील पाणीसुद्धा आटले. कोल्हापूरच्या सुपीक मातीला भेगे पडू लागल्या. शेतकऱ्यांना आभाळाकडे डोळे बघून बसायला छत्रपती.
माझे नाव दुर्वा रमेश खेतले आहे. इयत्ता तिसरी. वासाची किंमत.
बिनधास्त बोला, चुकलं तर चुकलं, काय अडचण नाही, फार हुशार.
इंदापूर जवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहत. आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा घर शाळा घर शेत व बाजार ह्यातील ह्यातील मुळे मुळे माणसे सगळे तिच्यावर खूप असायचे असायचे.
माझे नाव सई उमेश शिंदे, इयत्ता चौथी. धड्याचे नाव Maya's Dream. The Maya the milkmaid was carrying a pot of milk on her head. The milk was fresh and creamy. Maya began to dream. There's so much milk in the pot. It's rich and creamy. I'll make nice thick dahi with this milk. Then I'll crunch it and make butter. I'll take the butter to the market. Maya, people will come to buy and soft and tasty butter.
Rajesh Mohite, इयत्ता तिसरी. धड्याचे नाव एकदा गंमत झाली. वाऱ्याने झाडाची फांदी डोलू लागली. खिड खिडकीत बस बसलेली मनुली फांदीकडे बघू लागली. वारा अंगावर झेलू लागला. गारगार वाऱ्याच्या झुळुकीने मनुली सुखावली. काय छान वाटतंय. कुठे निघाला होता. आकाशात काळे ढग जमा झाले होते. थोड्या वेळात पावसाला सुरू सुरुवात झा झाली. आकाशातून पाण्याचे थेंब खाली खाली येत होते. दिनूला त्याची गंमत वाटली. माझे नाव आरोही विश्वास कांबळी आहे. धड्याचे नाव पाऊस. दिनू शाळेतून निघाला होता. आकाशात काळे ढग जमा झाले होते. थोड्या वेळात थोड्या वेळातच पावसाला सुरू सुरुवात झाली.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम वंदन करतो. आज या ठिकाणी एक मेच्या निमित्तानं आज आपला झेंडावंदन या ठिकाणी ग्रामपंचायत आणि शाळेच्या वतीनं या ठिकाणी संपन्न झालं. खरं तर आजच्या या हे जे समोर बसलेले सर्व विद्यार्थी आहेत त्यांचा आजचा हा म्हणजे सुट्टीचे मला वाटतं चालू होईल आता. खरं तर हे होत असताना या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात आणि या निमित्तानं चावडी वाचन हा देखील एक चांगला उपक्रम आपण या ठिकाणी घेतला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले माझ्या आयुष्यातील एक आदर आदर्श व्यक्तिमत्व आदरणीय नदाफ गुरुजी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, माझ्या अतिशय जवळचे सहकारी रमेशजी खेतले, या शाळेच्या मुख्याध्यापिका सुर्वे मॅडम, हरुबुवा गायकवाड, राजू मोहिते, Pawar sir, Bhosale madam, Nikam sir, हा सॉरी डाकवे मॅडम, ज्या खूप आपुलकीनं आपल्या या शाळेमध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम करतायत. खरं तर सर्वांची नावं घेणं गरजेचं आहे, परंतु मुलांसाठी जो आजचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण उपस्थित सर्व पालक आणि विद्यार्थी, खरं तर या निमित्तानं मला एकच गोष्ट सांगायची आहे की आता आपण बघतोय की ही जी मुलं वाचतायत खूप चांगल्या पद्धतीनं उच्चार आहेत, परंतु वाचायचं कसं ह्याचं देखील एक शिबिर असतं. कदाचित बरेच जणांना ते माहिती नसेल, ते शिबिर मी दहा वर्षापूर्वी केलंय. कारण जेव्हा आपण वाक्य संपवतो तेव्हा पूर्णविराम येतो, काही वेळेला प्रश्नचिन्ह येतं, काही वेळेला स्वल्पविराम येतो. म्हणजे कुठे वाचायला चालू करायचं आणि कुठे थांबायचं आणि कुठे पॉज घ्यायचा, ह्या गोष्टी जर आपण सुरुवातीला एक सर आपण शाळा चालू व्हायच्या आधी एक शिबिर अरेंज करू आणि त्या माध्यमातून त्याचा उपयोग आपल्या शाळेचे विद्यार्थी घडवण्यासाठी निश्चित होईल. आज पृथ्वी प्रमोद खेतले, खरं तर आमच्या संपूर्ण गावाला पृथ्वी तुझा अभिमान आहे. तू ज्या पद्धतीनं ज्या हजेरीनं ज्या गोष्टी करतोस, मग ते शाळेचा मुख्यमंत्री असेल, शाळेच्या इतर ॲक्टिव्हिटी असतील, सर एक आम्हाला आनंद होतो की आमचा आता तो योगा टीचर आहे. सकाळी पाच वाजता आता आमचा योगा तो जो सूचना देतो त्याचं आम्ही सर्वजण पालन करतो. खरं तर ह्या गोष्टी आपण प्रत्येक वेळेला बोलत आलोय की आपल्याला काय करायचं, आपलं विजन काय, त्या पद्धतीने योगा मेडिटेशनचं आपण चालू केलंय. सर मी परवा मुंबईत गेलो होतो, आपल्याला व्यायामशाळेसाठी खूप चांगला निधी, म्हणजे ह्या जिल्ह्यातली अत्याधुनिक व्यायामशाळा ह्या आपल्याला सर्व लोकांसाठी आपला शब्द होता तो आपण पूर्ण करतोय. फक्त आता थोडी जागेची तांत्रिक अडचण आहे. माझी इच्छा अशी आहे की या गावच्या आपल्या सेंट्रलला ते व्हायला पाहिजे, त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहे. परंतु ते जर नाही झालं तर नक्कीच आम्ही आमची स्वतःची जागा म्हणजे खोतवाडीमध्ये जी आहे तिथे आपण व्यायामशाळेचं काम लवकरच त्या ठिकाणी सुरू करू. ते नुसती व्यायामशाळा तर होणार नाही, तर व्यायामशाळेवरती एक आपण हॉल घेणार आहे की ज्या ठिकाणी पृथ्वीसारखे विद्यार्थी यांना खरंच काहीतरी करून दाखवायचं आहे. आणि एखादा व्यक्ती किंवा एखादा विद्यार्थी जोपर्यंत कलेक्टर, प्रांत, एस पी होत नाही तोपर्यंत ही रमेश शेठ आपण चळवळ आणि थांबवायची नाही. आणि हे सर्व होत असताना नदाफ सर तुम्ही आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहात, कारण नुसतं शिक्षक म्हणूनच नव्हे तर एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आपण या पूर्ण तालुक्यामध्ये परिचित आहात. यापुढे देखील आपण रिटायरमेंट जरी झाली असेल तर मी काल पण तुमची गाडी बघितली, इथे माझी दोन तीन वेळा बघितली, म्हणजे ज्या ज्या वेळेला मी येतो त्यावेळेला बऱ्यापैकी वेळेला तुम्ही या ठिकाणी उपस्थित असता. खरं तर आता तुम्हाला काय आवश्यकता नाही आहे की रिटायरमेंट आहे, पेन्शन आहे, सर्व गोष्टी आहेत, मॅडम पण आता रिटायर होतील, परंतु आमची सर्व ग्रामस्थांची एक सर तुम्हाला विनंती आहे, जोपर्यंत एखादा I S I P S आपण बनवत नाही तोपर्यंत ह्या जबाबदारीतून आपण कोणी मुक्त व्हायचं नाही.
ही शाळा हे घडवण्याचं आपण जे काम करतोय त्याच्या मागे एक चांगल्या पद्धतीचा म्हणजे मनापासूनच्या आमच्या भावना आहेत. इथले विद्यार्थी बाहेर न जाता आपल्या गावातले शिकले पाहिजेत. बाहेर जो दर्जा मिळतो त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीचा दर्जा शिक्षणाचा आपण या ठिकाणी देण्यासाठी जी काय लागेल मदत, रमेश खेतल्यांना सांगितलं तुम्हाला किती पैसे पाहिजे ते आम्हाला सांगायचं, ते पैसे तुम्हाला पोहोचवायची जबाबदारी आमची. परंतु सर्व गोष्टीमध्ये आपण कार्यरत असल्यामुळे जेवढा वेळ जास्तीत जास्त शाळेसाठी देता येईल तो वेळ आपण निश्चित देऊ. खरं तर आजचा हा खूप चांगला कार्यक्रम आता कैलासजी देखील आलेले आहेत, कारण त्यांचं काय आता मुलगा वगैरे इथे शाळेत नाही आहे, परंतु एक आत्मीयता जी असते, ज्या पद्धतीने ते धावत म्हणजे चालत आले की कार्यक्रम चालू झाला मला पोहोचलं पाहिजे, ही आत्मीयता खूप चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्य लोकांच्या मध्ये रुजली पाहिजे. योगाचा आपण क्लास घेतलाय सकाळी साडेपाच वाजता सर, जवळपास वीस पंचवीस महिला आणि पंधरा वीस जण आम्ही असे सगळेजण साडेपाचला इथे असतो. मला एक सांगायचं आहे की विद्यार्थी जे आता आहे तुम्हाला सुट्टी तर पडली आता, तर तुमच्यातल्यांना ज्यांना ज्यांना शक्य होईल साडेपाचला आपला क्लास चालू होतो, साडेपाच पावणे सहा सहा वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल कमीत कमी या, त्याचा उपयोग आपल्या भविष्यातील विद्यार्थी घडवण्यासाठी मेडिटेशन आपण दहा मिनिटं करतो. ह्या गोष्टी खूप आवश्यक आहे, ही बेसिक तयारी आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने सर आपण काम करू. आज चावडी वाचनाचा खूप चांगला आपण कार्यक्रम घेतला, चांगले चांगले कार्यक्रम घ्या आणि मनापासून म्हणजे इथे येताना सुर्वे मॅडम एक आपला स्वतःचा मुलगा इथे शिकतोय असं एकमेकांवरती प्रेम करा, कोणी भांडू नका, रुसू नका, मोठेपणासाठी आपण इथे कोणी नाही, इथे आपण विद्यार्थी घडवणार आहोत, त्या दृष्टीने आपण चांगल्या पद्धतीने काम करू. जे काही हेवे दावे असेल असू शकतात, शेवटी माणूस आहे, परंतु त्याला पण एक आपण मर्यादा ठेवली पाहिजे की त्याचा परिणाम आपले हे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यावर होता कामा नये. आता पृथ्वीसारखा विद्यार्थी आज मला वाटतं आजचा शेवटचा दिवस आहे शाळेचा, आता तो जाणार म्हटल्यानंतर आपल्याला सर्वांना त्या गोष्टीचं दुःख असणार आहे. मग असे पृथ्वी बऱ्यापैकी जास्तीत जास्त पृथ्वी कसे तयार होतील शाळेत ह्यासाठी आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. खूप चांगला कार्यक्रमाला ह्या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी मिळाली त्याबद्दल आयोजकांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.